मालेगाव तालुक्यातील झाडी गावातील एकलव्य नगर वस्तीवर सध्या भीषण पाणी टंचाईचे संकट गडद झाले आहे. या वस्तीमध्ये राहणाऱ्या आदिवासी जनतेला पिण्याच्या पाण्यासाठी दररोज मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. इतकेच नव्हे तर जनावरांना सुद्धा पुरेसं पाणी मिळत नसल्यामुळे त्यांच्याही आरोग्यावर परिणाम होऊ लागला आहे. या परिस्थितीचं गांभीर्य एवढं आहे की गावचेच सरपंच स्वतः हंड्याने पाणी वाहून आणत आहेत. ज्यांच्या शासकीय अधिकारांद्वारे व व्यवस्थापन कौशल्याने गावात सुविधा मिळायला हव्या, त्या सरपंचांनाच स्वतःच्या कुटुंबासाठी पाणी उचलावं लागतं. ही अत्यंत शोकांतिका आणि संतापजनक बाब आहे. वास्तविक वस्तीवर शाळा आणि अंगणवाडी केंद्र आहे, जिथे लहान मुले शिक्षण घेतात. मात्र तिथेही पिण्याच्या पाण्याची सोय नसल्याने विद्यार्थी व शिक्षिका देखील अडचणीत सापडले आहेत. उन्हाळ्याच्या कडाक्यामुळे ही समस्या आणखीनच गंभीर झाली आहे. वास्तविक पाहता ग्रामसेवक व ग्रामपंचायत यंत्रणेकडून या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष होत असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. ग्रामसेवकांनी या प्रश्नावर कोणतीही ठोस कार्यवाही केली नसल्यामुळे लोकांमध्ये तीव्र नाराजी आहे. ग्रामस्थांची मागणी आहे की जर सरपंचांच्या वस्तीवरच पाण्याची सुविधा नसेल तर सामान्य जनतेच्या गरजा कशा पूर्ण होणार, हा प्रश्न सध्या संपूर्ण परिसरात चर्चेचा विषय ठरत आहे. या समस्येवर त्वरित उपाययोजना करावी, पाणीपुरवठा नियमित करावा व शाळा अंगणवाडीत मुलांना सुरक्षित पिण्याचे पाणी उपलब्ध करून द्यावे, अशी मागणी गोरगरीब जनतेने केली आहे. प्रशासनाने तात्काळ या परिस्थितीकडे लक्ष द्यावे व झाडी गावातील एकलव्य नगर वस्तीला जलसंपदेमधून तातडीने मदत करावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
स्वतः सरपंच असताना तुम्ही हंड्याने पाणी वाहता का? हं?
मग आता टँकरचे परसाव परस्ताव दोनदा दिले, येईल सोमवारी येईल मंगळवारी येतच नाही. मग का आता बिन पाण्याच बसावा.
ग्रामसेवकला सांगितलं नाही का तुम्ही?
सांगितलं होतं पण आता ते राजावर गेले, मग मी काय काय बोलले नाही त्यांना.
स्वतः सरपंचाची ही परिस्थिती आहे तेव्हा इतर जनतेचं कसं व्हावं?
आता पाणी वाचून मरतील का मग? आता पाणीच नाही आहे, बिन पाण्याच कस काय आम्ही मर- मरावा का तिकडं?
सांगा.
सांगा ना, बोला ना, पाणीच नाही, आम्ही बिन पाण्याच मरावा का मग?
शंकर किसन चौधरी, इड पाणी नाही आहे. आमचे काय अवकाळ चालू आहे गाई ढोरांच्या माणसांच्या.
आमचं पाण्याचं दुष्काळ आहे, एवढे एवढे पोरं घेऊन उन्हात हिंडावं लागतं. मग बोलायचं तर
आम्हाला पाणी द्या, आम्हाला टँकर झाडा घरी टाकून पाणी आणून राहिले.
एवढे एवढे पोरं घरी एकटे राहते, पाण्यासाठी यावं लागतं, आम्हाला पाणीच नाही.
टँकर पंचायतीचा सरपंच तुमचा सांगितलं नाही का?
पंचायतवाले काही म्हणते नाही.
किती दिवस नाही पंचायत मध्ये गळत तरी त्याच नाही कोणता हाय करायचं काय काम न नसत.
एवढे एवढे पोरं सोडून यावं लागतं पाण्यासाठी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.